हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? प्रिय मित्रमैत्रिणींनो, बरेचदा आपल्या सभोवताली असलेले लोक बरेचदा निगेटिव्ह विचार करत असतात. आपण काही गोष्टी करायला लागलो तर तुला जमणार नाही, तू हे करू शकणार नाही किंवा अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. तर मला एकच सांगायचे आहे की मित्रांनो, आपल्यामध्ये खूप क्षमता आहे आणि खरं तर परमेश्वराने आपल्याला सक्षम बनवलेलं आहे, आपल्याला सुंदर असं शरीर दिलेलं आहे. आपल्याला त्याच्या बळावर प्रत्येक काम हे चांगल्या पद्धतीने करायलाच पाहिजे. आणि म्हणून कोणी काही म्हटलं की बाबा तू करू शकत नाही, तुला हे जमणार नाही, तर ते अजिबात लक्षात न घेता आपल्याला काय जमतं आहे ते निश्चितच करा. तुम्हाला स्वॉट ॲनालिसिस माहीत असेल, या स्वॉट ॲनालिसिसमध्ये तुम्ही जे वेगवेगळे गोष्टी करत असतात, म्हणजे की या स्वॉट ॲनालिसिसमध्ये आपल्यामध्ये असलेल्या क्षमता कोणत्या आणि त्यानंतर आपल्यामध्ये कोणते वीक पॉईंट्स आहे हे तर आपल्याला बघता येतात. म्हणून आपण इतरांच्या बोलण्याकडे लक्ष न देता जर एकच मंत्र तुम्ही लक्षात ठेवला, ओम इग्नोराय नमः, तर नक्कीच आपण आपल्याला पाहिजे ती गोष्ट करू शकतो. धन्यवाद.